तरी हे छोटस पपी आहे आणि ह्याला आमच्या बरोबर घरी यायचंय. Oh, this is my first time ever.
कसं वाटतंय?
So cute. Hi, hello, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता पार्किंग लॉटमध्ये आहे आम्ही आणि ऑलरेडी बाहेर पडलेलो आहोत. आज सुट्टीचा दिवस आहे. सो सुट्टी म्हटलं की काही ना काही चालूच असतं. काम असतं, एकतर काहीतरी घरचं आवरायचं असतं किंवा बाहेरचं काहीतरी असतं. तर आज घेतलेली आहे शौर्यची हेअरकटची अपॉइंटमेंट. ह्याच्या आधी मी भरपूर वेळा तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर केलेलं आहे की आम्ही सियाना शौर्याचे हेअरकट कुठे करतो. कधी कधी सियानाचे मी घरच्या घरी कट करते केस, कारण की जास्त नसतात करायचे, फक्त लेव्हल करायचे असते किंवा मग फक्त फ्रंट हेअर बँग्स कट करायचे असतात. पण शौर्याचं कसं आहे, मला बिलकुल घरी जमत नाही, कारण की एकतर तो हलतो, अजून लहान आहे, तर एका जागी शांत बसायचं आणि हेअरकट करून घ्यायचं तेवढं अजून त्याला कळत नाही. आणि तर इथे कसं लहान मुलांचं जे हेअर सलॉन असतं तर तिथे ते एकदम एक्सपर्ट असतात त्याच्यामध्ये, लहान मुलांचे हेअरकट करण्यामध्ये. म्हणजे किती पण मुलं हलली रडली तरी सुद्धा त्यांना ते टॅक्ट असते हेअरकट करायची आणि खूप फास्ट हेअरकट करून देतात. तर म्हणून मग तिथेच अपॉइंटमेंट घेतो शौर्याची. सो आता शौर्याला घेऊन आलेलो आहोत आम्ही.
बिफोर
बिफोर शौर्याचे केस केवढे वाढलेत. <laughs> झोप आली का शौर्या?
टोपलं झालंय,
आणि चेतन पण आहेतच. आम्ही दोघं पण येतो शौर्याचा हेअरकट करायला, कारण की आधी काय व्हायचं, रडायचं वगैरे ना.
त्याला पकडून बसावं लागायचं दोन वर्षापूर्वी, पण आता आय थिंक लास्ट काही हेअर कट तो एकदम व्यवस्थित करून घेतोय.
<laughs> हा या लास्ट दोन.
फक्त त्याला असं मोटिवेट करावं लागतं की यू आर म्हणजे चांगलं करतोय, गुड जॉब.
हा हा आणि आता होतच आलंय होतच आलंय, झालं थोडाच वेळ असं सारखं बोल म्हणजे बोलत राहिलं की मग त्याला थोडं रिलॅक्स फील होतं.
थोडंसं असं गुदगुल्यासारखं होतं इथले केस कापताना वगैरे, पण I guess त्याला आता सवय झाली त्याची.
हा आणि इथे ना ते हे पण देतात, काय ते बलून आणि लॉलीपॉप, तर मग मुलांना फार आवडतं इथे यायला.
बलून आणि लॉलीपॉप देतात. चला,
चला एनिवेज, आता झालेली आहे आपली अपॉइंटमेंटची वेळ. आम्ही जरासं लवकर पोहोचलो, त्यामुळे मी म्हणलं की video इथे स्टार्ट करते. आणि माझे केस पूर्ण ओले आहेत <laughs> कारण की सुट्टी असल्या कारणाने आज हेअर वॉश करायचा होता आणि इथे यायचं पण तेवढंच इम्पॉर्टंट होतं टाईममध्ये अपॉइंटमेंटला. तर मग काहीच केस ड्राय करायला वगैरे वेळ नाही मिळाला मला. इथे आहे शौर्य.
Shaurya, hi. Look, all the hair, right? Do you want to play video games while you wait? Wait. You can take one lollipop for you, one lollipop for C U. You can ask her, can I take one for my sister?
Can I take one for my sister? I really like the purple one.
Which one is Sienna's favorite? Do you know?
Yeah, purple one.
Okay. Perfect. आणि आता शौर्य जम्प.
आता कटिंग केल्यानंतर जंप.
हेअरकट वगैरे झाला आणि अ, मग आमचा डायरेक्ट घरी येण्याचाच प्लॅन होता. अ, सियाना घरी होती सुश्रुतसोबत, सो त्यामुळं मग म्हटलं की घरीच जाऊया. पण येताना अ, जेव्हा आम्ही पार्किंगमधनं बाहेर पडत होतो तर त्यावेळेस माझं लक्ष गेलं की असे टेंट्स लागले होते आणि अ, टेंट्सवरती मी शब्द वाचला फॉस्टरिंग आणि तिथे खूप छोटे छोटे असे डॉग्स होते, म्हणजे पपीज होते आणि त्याचबरोबर अ, मोठे डॉग्स पण होते. तर मी म्हटलं की एवढी गर्दी पण आहे, एवढे लोकं पण आहेत, फॉस्टरिंग लिहिलं आहे आणि डॉग्स पण आहेत, तर शौर्यला आवडेल डॉग्स बघायला वगैरे, तर तिथे जाऊन बघूया आपण काय आहे काय नाही. तर म्हणून आम्ही गाडी परत पार्क केली आणि मग अ, इथे अ, जाऊन आम्ही सगळं चेक केलं की काय आहे काय नाही ते. I think his name is Spark. Spark? Spark, yeah. So cute.
एवढूच आहे ना ते.
तर आम्ही इथे आलोय आणि फॉस्टरिंग चालू आहे, म्हणजे फॉस्टरिंग कॅम्प आहे. तर हे पपीज आहेत आणि खूप सारे पपीज आहेत इथे. अ, तर तुम्ही त्यांना फॉस्टर करू शकता. इथे भरपूर आहेत छोटे छोटे. आणि आता मी त्यांना हा मी त्यांना आता इन्फॉर्मेशन विचारणार आहे की काय कसं करायचं.
घाबरले ते बहुतेक. या,
आणि <laughs> बापरे, आपला फार वीक पॉइंट आहे.
खूप वीक पॉइंट आहे.
शौर्याला होल्ड करायचंय. तरी हे छोटस पपी आहे आणि ह्याला आमच्या बरोबर घरी यायचंय. <laughs> So many. Hello. Hello.
So cute. Oh, this is my first time ever. Yeah, holding a puppy. Oh my god. They're so cute.
असं खालून पकड जरा. हा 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 like
Like this? Like this?
कसं वाटतंय?
So cute.
सियानाला आणायला पाहिजे होतं ना.
Sharpie. I like the Sharpie.
Yeah. The little paws. भारी आहे ना?
एक मस्त आहे एकदम.
Can I say hello to him?
Yeah.
पळून जात आहे ते.
कुठे जायचं?
त्याला इकडे तिकडे जायचंय. हे बघ, हे त्याचा मोठा भाऊ वाटतोय.
Do you want me to get a leash on her? Oh, no, no. Here, you can get a leash. You can put it. Ready? Here you go. And if you want to try walking her too. Okay. Oh my god.
कुठं जायचंय त्याला?
I don't. You have to hold your hand should go. You had to hold the bag. Yeah, like that. Just hold it. Hold it, okay? I don't know, but they they know each other pretty well. Do you have a dog?
I used to. I used to, not anymore. I have cat.
Okay. तर आम्ही तिथे आता गेलो होतो.
शौर्य थांब इकडे.
दुकानाचं नाव पेटको होतं ना?
Petco.
तर तिथे फॉस्टर केअर आणि ॲडॉप्शन असे दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी होत्या आणि मी त्यांच्याकडनं हा पेपर पण म्हणजे घेऊन आलेले आहे, फॉर्म वगैरे. तर फॉस्टर केअरमध्ये कसं आहे की तुम्ही थोड्या दिवसांसाठी घेऊन जाऊ शकता doggy. Lily, Shaurya,
Oh, I think she likes you.
We just holding a few minutes ago.
Uh-huh.
<laughs>
Can I hold him?
Yes, you can.
Very much friendly, right? असं Playful.
With people? Yeah. She she loves people. Oh, yeah.
<laughs> So मी तेच सांगत होते की फॉस्टर आणि अडॉप्ट दोन आहे आणि फॉस्टर आफ्टर अडॉप्ट असं पण आहे. तिथे मी तुमच्याशी बोलत होते, पण शौर्य सगळीकडे म्हणजे पळत होता रस्त्यावरती वगैरे. म्हणलं की गाडीत बसूनच तुमच्याबरोबर शेअर करावं की एक्झॅक्टली आम्ही कुठे गेलेलो. तर आम्ही गेलो होतो पेटको या स्टोअरमध्ये. म्हणजे एक ठरलेला दिवस असतो आणि तेव्हा तिथे सगळे डॉग्स वगैरे बाहेर असतात, ज्या डॉग्सना तुम्ही अडॉप्ट करू शकता किंवा फॉस्टर केअर करू शकता. तर फॉस्टर केअर is की तुम्ही तो डॉगला घरी घेऊन यायचा आणि त्याचा सांभाळ करायचा आणि तुमच्या नावाशी ते काय म्हणजे कनेक्ट होत नाही, म्हणजे अटॅच होत नाही तुमच्या नावावरती. पण जर तुम्ही डॉग अडॉप्ट केला तर तुमच्या नावावरती ते डॉग असतं. अमेरिकेमध्ये तुम्हाला माहितीच आहे, असं कुठेच तुम्हाला रस्त्यावरती वगैरे स्ट्रे डॉग दिसणारच नाही.
या
आणि त्याचं रिझन काय आहे हे आज मी तुमच्याबरोबर इथे शेअर केलं, कारण की सगळ्या डॉग्सची काळजी करतात. पेटको खूप मोठी संस्था आहे आणि त्यांचे खूप ठिकाणी असे आउटलेट्स असतात आणि फक्त डॉग्सच नाही तर इतर पण ॲनिमल आहेत, म्हणजे पेट ॲनिमल लाईक कॅट्स वगैरे ते पण आहे.
इतर पण प्राणी, हा.
तर इथे लोक, इतकी लोक होती आता तिथे, तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये की जे डॉग्सना घरी घेऊन जायला तयार होती.
हो.
ज्यांच्याकडे ऑलरेडी डॉग्स असतात ना त्यांना खूप सोपं जातं, कारण की त्यांना त्यांच्याबद्दलची सगळी माहिती असते वगैरे. आता आमच्याकडे नाहीच आहे कधी डॉग, चेतनकडे होतं ना.
लहानपणी होतं, म्हणजे मी जेव्हा सातवी आठवी वगैरे मध्ये होतो तेव्हा होतं.
हा
पॉमेरियन डॉग होतं छोटं.
हा आणि नाव पण तिचं टीना.
टीना होतं, फिमेल होती, फिमेल डॉग.
हा, टीना.
हो.
मी फोटो वगैरे बघितलेले आहेत टीनाचे, त्यामुळे मला माहिती आहे. ज्यांच्याकडे डॉग असतात तर ते लोक तर इझिली घेऊन जातात, पण आता आमच्यासारखे ज्यांच्याकडे आधी काही डॉग वगैरे नाहीये त्यांना म्हणजे सगळी सुरुवात करावी लागेल.
या
ते डॉग बेड म्हणा, डॉग फूड म्हणा, सगळंच.
सगळंच हो.
आणि ते तर छोटे पपीज होते, तर त्या पपीजना कसं सांभाळायचं वगैरे आम्हाला काहीच नाही माहिती. त्यांना काही म्हणजे अशा सवयी पण नाही आहेत ना, हा ट्रेन नाही आहेत ते.
हो, अजून ते ट्रेंड नाहीये डॉग. या
तर मग आम्हाला तेवढी काही माहिती नाही आहे, म्हणून मग चेतन म्हणले की आज नको घ्यायला. पण लिटरली जेव्हा मी ते पप्पी हातात घेतलं ना, आयुष्यात मी पहिल्यांदा छोटा डॉगी हातात घेतला असा पप्पी, आणि मला असलं भरून आलं. They are so cute, एवढे निरागस आणि असे आहेत ना.
हो.
आणि बिचारे असं झालं की घर शोधतात, कोणीतरी पाहिजे.
हो ना. आणि असे पपीज पण आहेत, सगळ्या वयाचे डॉग्स आहेत तिथे, म्हणजे छोट लहान.
हा ओल्डर पण, म्हातारे झालेले डॉग्स पण आहेत आणि छोटे छोटे पपीज पण आहेत.
हा. या
तर असं होतं. तर हे सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये म्हणलं म्हणलं की छान एकदम इथली काहीतरी वेगळी इन्फॉर्मेशन मी तुमच्याबरोबर शेअर करू शकते.
या
तर ते शेअर केलं. आणि आता मला असं वाटतं पुढच्या सॅटर्डेला मी परत इथे येईन. आणि म्हणजे जरी डॉग नाही घेतला ना तरी I come here for like volunteering or something,
तरी voluntary करू शकतो आणि फॉस्टर पण मला चांगलंच वाटतंय, म्हणजे की तुम्ही दरवेळेस वेगळ्या डॉगला तुम्ही फॉस्टर करू शकता.
आपल्याकडून थोडीशी हेल्प, म्हणजे भलेही आपण त्यांना ठेवू शकत नाही कायमचं, पण ऍटलिस्ट त्यांचा खाण्यापिण्याचा खर्च किंवा त्यांना एक असं घरचं प्रेम वगैरे असं देऊ शकतो आपण ना.
हेल्प, हा. या थोडे दिवस. या करेक्ट, हो.
तर बघू कधीतरी आयुष्यामध्ये आम्ही नक्कीच डॉग घेणारच आहे, ते तर फॉर शुअर आहे, हे तर ठरलेलंच आहे.
या
फक्त आत्ता सियाना शौर्य थोडे लहान आहेत तर म्हणून आमचं अजून हे हिंमत होत नाहीये.
हो, या.
हा ना,
थोडेसे ते जराशे स्वावलंबी झाले ना, तर तेव्हा आपण विचार करू शकतो की सियाना शौर्य मोठे झाल्यानंतर की ते पण काळजी घेतील, त्यांना पण तेवढी समज आली पाहिजे की डॉगची काळजी घेतली पाहिजे, त्यांना बाहेर फिरायला घेऊन जाल म्हणजे जातील वगैरे असं.
एक्झॅक्टली. हम्म
पण आता थोडस जरा अवघड आहे.
पण माहितीये मी ऑलमोस्ट असा फॉर्म भरत होते, ऑलमोस्ट ऑलमोस्ट चेतन मी भरत होते, खरं सांगते.
या आणि एकदा आल्यानंतर तो लळा लागतोच.
चेतन म्हणतायत की तू आत्ता नुसतं फॉस्टरसाठी करशील, पण जेव्हा ते डॉगी आपल्या घरी राहील दोन म्हणजे आठवडे, तीन आठवडे, what ever जेवढे केवढे, त्याच्यानंतर परत तुला आणून इथं त्याला सोडायची हिंमत होईल का, तू विचार कर.
खूप नाही होत.
मला असं झालं त्या क्षणाला, मला असं ते हिट झालं की ओके this is something की की पूर्ण विचार करून मगच डिसिजन घ्यायला पाहिजे, राईट?
हो, येस.
ओके, चला आता घरी जाऊया. दुपारीच आम्ही घरी आलो आणि घरी आल्यावरती ना कं जाम कंटाळा आला होता, एकदम थकून गेलो आम्ही. आणि आम्ही तिथे गेलो होतो डॉग फॉस्टर केअर आणि अडॉप्शन कॅम्पच्या तिथे, तर त्याच्या शेजारी एक दुकान आहे टी जे मॅक्स, तर तिथे भरपूर सारं क्लिअरन्सचं बाहेर असं हे लावलं होतं, पोस्टर्स लावले होते. तर मग मी म्हणलं की चला जाऊन बघून येते मी पटकन, काय दोन तीन वस्तू घ्यायच्या होत्या घरामधल्या, तर मी म्हणलं बघून येते म्हणून मग तिथे गेलो होतो. तर हे आणि तिथून आणलेलं आहे मी हे मॅट. तर मेन डोअर जे आहे ना तर तिथे हे मॅट, जे मॅट आहे आत्ता ते जरा खराब झालेलं आहे, म्हणून बरेच दिवसांपासून एक मॅट खरेदी करायचं होतं पण हवं तसं मिळतच नव्हतं. सो फायनली आज मिळालं. एकतर मला जसं आमचा आता कलर आहे खाली वूडचा म्हणजे फ्लोरिंगचा, त्याच कलरमध्ये हवं होतं, थोडं मॅच होणारं. आणि हा व्हाईट कलरचा पॅटर्न म्हणलं छान दिसेल. आणि त्याशिवाय खूप चांगल्या ब्रँडचं पण आहे हे, राल्फ लॉरेन्सचं आहे हे. आणि मॅटचा जो बॉटम पार्ट आहे ना तो म्हणजे असा रबरचा आहे, तर नॉन स्लिप मॅट आहे हे, सटकणार नाही अजिबात. तर म्हणून मग हे घेतलं, एक छान वाटलं, जरा महाग आहे आणि हे क्लिअरन्समध्ये नव्हतं पण मला आवडलं म्हणून मग घेऊन टाकलं. आणि बाकी मुलांची खेळणी वगैरे क्लिअरन्समध्ये होती. शौर्यसाठी हे एक पझल घेतलेलं आहे, तर असं आहे पझल.
डायनासोर पझल आहे, थ्री प्लस एज आहे आणि छत्तीस पीस असणारं हे पझल आहे. तर शौर्य एकदम छान सॉल्व्ह करते. याकडे अजून भरपूर पझल्स वगैरे आहेत. तर हे घेतलं. आणि हे बघा, जसं मी म्हणलं क्लिअरन्स चालू होता तर सहा डॉलरला मिळालेलं आहे हे. आधी दहा डॉलरला होतं, आता सहा डॉलरला मिळालं. आणि शौर्यसाठी सॉक्स आणायचे होते, तर हे चांगले मिळाले मला नायकीचे. सॉक्सची पेअर किती आहेत बरं? सहा आहे आणि ह्याच कॉम्बिनेशनमध्ये आहेत, ब्लॅक, व्हाईट, ग्रे. मुलांसाठी I think तेच चांगले पडतात. तर एवढं आणलं. आणि सियानाला पण एक ती डॉल आणलेली, ती सियानाने ऑलरेडी स्टार्ट केलं प्ले करायला.
हे माझे आई बाबा मला हे डॉल केली, मला हे डॉल बाय केली माझ्यासाठी आणि चिअरलीडर डॉल आहे आणि मी डेकोरेट केलं सगळे ॲक्सेसरीज सोबून
<laughs> हा हा
वा, व्हेरी नाईस.
सगळ्या सगळ्या एक्सेसरीज सोबत.
सोबत.
हा.
आणि हे तिच्या वॉटर बॉटल आहे आणि वा रिअल वॉटर फिल करता येतं ह्याच्यामध्ये.
आणि या डॉल्सना एल ओ एल डॉल्स म्हणतात आणि सियानाकडे ह्याचं कलेक्शन आहे. खूप वेगवेगळ्या प्रकारच्या एल ओ एल डॉल्स असतात.
आणि एलओएल कॅम्पर व्हॅन त्याच्या हाऊस आहे.
हा, त्यांचा हाऊस पण आहे.
सियाना
हे चिअर लीडर्स आहेत. मग हे दमणांना चिअर करून मग त्यांना पाणी द्यायचं प्यायला.
हा.
सगळे.
जस्ट video एडिट करत होते आणि लक्षात आलं की video चा मी एंड पार्ट फिल्म नाही केलेला. तर येस, आजचा video मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.